नमस्कार मित्रांनो, मी ऐश्वर्या कुलकर्णी तुम्हा सर्वांचं Marathi Manoranjan Vishwa या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. मित्रांनो, येत्या अठरा ऑक्टोंबरला एक नवीन कथानक असलेला चित्रपट अर्थात लाईक अँड सबस्क्राईब आपल्या भेटीला येतोय आणि आज आपल्यासोबत आहेत या मूव्हीमध्ये काम करणारे अभिनेता आणि अभिनेत्री, अर्थात लाडके अभिनेता आणि लाडकी अभिनेत्री म्हणजेच अमेय वाघ आणि अमृता खानविलकर. तर त्यांना विचारूया त्यांना किती उत्सुकता आहे चित्रपटाची. हाय, कसे आहात तुम्ही?
मस्त मस्त. तू कशी आहे?
मी मस्त. अठरा ऑक्टोबरला नवीन चित्रपट येतोय तुमचा, एक नवीन कथानक असलेला, काय वाटतंय?
मला द- प्रत्येक रिलीजला अ, भीती वाटत असते अ, आणि उत्सुकताही वाटते. यावेळेस अ, अजून जास्त भीती वाटते आणि अजून जास्त उत्सुकता वाटते, कारण अ, हा सिनेमा मी बघितला आहे आधी, याचा एक रफ कट बघितला आहे आणि सिनेमा चांगला झाला आहे असं जेव्हा आपल्याला वाटतं त्यानंतर जास्त भीती वाटते. असं वाटतं की आता तर लोकांनी बघितलाच पाहिजे, आता तर हा सिनेमा लोकांपर्यंत पोहोचवलाच पाहिजे. पण खूप अ, अवघड सिनेमा आहे प्रमोशन करायला, कारण आम्हाला काहीच बोलता येत नाही. मर्डर मिस्ट्री असल्यामुळे पात्राबद्दल फार बोलता येत नाही, कथानकाबद्दल फार बोलता येत नाही, कारण असं होऊ शकतं की आमच्या तोंडून असं काही वाक्य येऊ शकतं जेणेकरून लोकांना थिएटरमधली जी मजा आहे सिनेमा बघायची ती जरा कमी होऊ शकते. त्यामुळे अ, माझ्या मनात सध्या तरी जास्त भीतीच आहे.
अमृता, तुला काय वाटतं?
मला एवढंच सांगायचं आहे की सोशल मीडिया चा जो सगळा एक एक जो संसार आहे तो कसा आहे आणि तो कशा पद्धतीने आपले लाईफ आपल्या लाईफ्स ज्या आहेत ते अफेक्ट करतो हे दाखवणारा हा चित्रपट आहे. खूप आजचा विषय आहे, अ, सगळ्यांना खूप जास्त कनेक्ट होईल असा विषय आहे आणि मर्डर मिस्ट्री आहे जे one of my favourite genres आहे. सो मला तरी खूप मजा आली आहे चित्रपट करायला. आता तो जेव्हा मी बघीन अर्थातच तेव्हा गोष्ट वेगळी असेल, पण जसं अमेय म्हणाला तसा चित्रपट छान झाला आहे आणि अ, अतिशय प्रामाणिक प्रयत्न आहे. सो बघूयात काय रिस्पॉन्स मिळतो.
येस.
जेव्हा या चित्रपटाची स्क्रिप्ट तुमच्याकडे आली होती किंवा विचारणा झाली होती तर तेव्हा अ, कुठला विचार केलात तुम्ही की हा चित्रपट आपण घ्यावा किंवा याच्यामधनं आपल्याला लोकांसमोर कसं जायला मिळेल, त्याबद्दल काय सांगाल?
मला नेहमी वाटतं की मराठी सिनेमात आपण वेगवेगळे विषय हाताळले पाहिजेत आणि जेव्हा या सिनेमाचं स्क्रिप्ट ऐकलं तेव्हा मला असं वाटलं की येस, परफेक्ट विषय आहे. बऱ्याच वर्षात आपल्याला मराठीत उत्तम मर्डर मिस्ट्री किंवा थ्रिलर बघायला मिळाला नाही, त्यामुळे मला वाटलं की हा सिनेमा आपण केलाच पाहिजे. आणि नुसता वेगळा विषय हाताळून उपयोग नाही, ते स्क्रिप्टही चांगलं असावं लागतं, तुमची टेक्निकल टीम चांगली असावी लागते, तुमचे सहकलाकार खूप चांगले असावे लागतात. तर अ, अभिषेक मेरुकर जे आमचे दिग्दर्शक आणि निर्माते आहेत त्यांच्याबद्दल हा विश्वास अ, द- पहिल्याच भेटीत मला वाटला. अ, मला असं वाटलं की ते उत्तम निभावतील हे सगळं प्रोजेक्ट आणि त्यांनी खरंच खूप चांगलं केलं.
अमृता, तुला?
सी, मला वाटतं की एकतर अम, अभिषेक अ, यांचा हा दुसरा सिनेमा आहे, रिलीज होणारा पहिला आहे आणि ना ते इंडस्ट्रीतले असे नाही आहे, तो नवो नवोदित अ, दिग्दर्शक आहे. तर ना त्यांनी एक खूप फ्रेश अप्रोच, खूप सरळ साधा अप्रोच घेऊन आले संपूर्ण फिल्मला आणि तो अप्रोच मला खूप आवडला. मी आतापर्यंत अनेक अ, वेगवेगळ्या भूमिकांमध्ये लोकांसमोर आली आहे, पण इतक्या सिम्पल आणि प्रिसाईज भूमिकेमध्ये अ, काम करायला मला खूप मजा आली आणि I am sure की प्रेक्षकांना मला तसं बघून मजा येईल.
आपल्याला प्रत्येक भूमिकेकडून किंवा प्रत्येक स्क्रिप्टकडून एक नवी गोष्ट शिकायला मिळत असते, जी आपण रिअल आयुष्यात पण आपल्या अ, म्हणजे यूज करू शकतो किंवा आपल्याला त्याचा उपयोग होतो. तर अशी कुठली गोष्ट किंवा अशी काही तुम्हाला या स्क्रिप्टकडनं किंवा या भूमिकेकडनं मिळालं का?
मी नवीन गोष्ट अशी शिकलो आहे की प्रमोशनला खूप जास्त बोललंच पाहिजे असं नाही. मी प्रत्येक सिनेमाच्या प्रमोशनला खूप बोलतो. या सिनेमाच्या प्रमोशनला मी कमी बोलायचं असं शिकलो आहे, कारण मर्डर मिस्ट्री आपण फार काही बोलू शकत नाही.
बरोबर. हो.
मला असं वाटतं जे मी शिकले ते म्हणजे की अ, अत्यंत प्रिसाईज सिम्पल स्टोरी टेलिंगसुद्धा अत्यंत इफेक्टिव्ह स्टोरी टेलिंग असू शकते. आणि जो काही तुमच्या सोशल मीडियावरती एक डी पी लावला जातो, कोणी जे तुम्हाला मेसेजेस वगैरे करतात, ते तेच आहेत का, ते खरं आहे का, ते नाही आहे का, एक ते जे मी म्हटलं ना सोशल मीडियाचं जग कसं आहे, काय आहे, ते दाखवणारा हा चित्रपट आहे. आणि ते मी शिकले की बाबा कोणावरही विश्वास ठेवायचा नाही.
अ, चित्रपटात तुम्ही सोबत काम केलेले, शुभंकरही होता, जुई होती, तर शूट करताना किती मजा आली किंवा काय वातावरण होतं?
प्रचंड मजा आली, अ, कारण अ, एवढी सगळी अ, अ, समविचारी माणसं एकत्र आल्यानंतर अ, मजाच येते काम करायला. पण अ, प्रत्येकाला माहिती होतं की आपण जे पात्र साकारतोय तेही अवघड आहे, त्यामुळे मजा मस्ती आम्ही करायचो बिटवीन टेक्स. पण मेन ज्या कामासाठी आलो आहे ते कामसुद्धा आपण सगळे नीट करूया, कारण त्यासाठी आपलं एकत्र कास्टिंग झालं आहे असं सगळ्यांच्या मनात होतं. त्यामुळे काम करतानाही भरपूर मजा आली.
मला पण इनफॅक्ट सेमच आहे माझं पण उत्तर, कारण सी धमाल मजा मस्ती कलाकार म्हणून जेव्हा आम्ही मित्र म्हणून भेटतो तेव्हा गोष्ट वेगळी आहे, पण जेव्हा आपण एखाद्या सेटवरती असतो तेव्हा प्रोड्युसरचे पैसे जात असतात, you know, तिकडे तुम्ही प्रोफेशनलीच वागायला पाहिजे. आणि अ, धमाल मजा मस्ती म्हणजे काय, आता आत्ता इनफॅक्ट आम्ही प्रमोशनमध्ये जरा जास्त करतोय, पण अदरवाईज कारण आम्ही एकतर बोलू नाही शकत आहे आमच्या you know स्टोरीबद्दल वगैरे वगैरे, पण अदरवाईज आम्ही खूप सिरियसली घेतलं होतं. त्यात माझा आणि अभिषेक यांची पहिलीच भेट होती, पहिलीच फिल्म आम्ही एकत्र करत होतो. सो एक एक प्रकारचा एक म्युच्युअल रिस्पेक्ट होता, एक डिस्टन्स होतं. सो या
अ, येत्या अठरा ऑक्टोबरला फिल्म येते, तर आता जाता जाता तुम्ही प्रेक्षकांना त्याबद्दल काय सांगाल?
लाईक आणि सबस्क्राईब हा एक मराठी चित्रपट आहे, अ, ज्याला आपण म्हणतो मर्डर मिस्ट्री किंवा थ्रिलर असा मराठी सिनेमा आहे. अनेक वर्षात असा मराठी सिनेमा अ, उत्तम क्वालिटीचा आपल्याकडे आलेला नाही आहे. तो प्रयत्न आम्ही केला आहे. मराठी प्रेक्षक वेगवेगळ्या भाषांमधले या जॉना जॉनराचे सिनेमे एन्जॉय करत असतात. तर माझी अशी इच्छा आहे की मराठीतसुद्धा तोडीस तोड असा सिनेमा आम्ही बनवला आहे. तर सगळ्यांनी नक्की बघा. लाईक आणि सबस्क्राईब. अठरा ऑक्टोबरला रिलीज होतो आहे तुमच्या जवळच्या सिनेमागृहात.
मला एवढंच सांगायचं आहे की आमची कुठलीही तक्रार नाही आहे की मराठी प्रेक्षक अ, सिनेमा हॉलमध्ये येत नाही. अ, आम्ही एक अतिशय चांगली कलाकृती त्यांना द्यायचा प्रयत्न केला आहे आणि या प्रयत्नांना ते यश डेफिनेटली आणतील.
तुम्हाला दोघांनाही खूप खूप शुभेच्छा सिनेमासाठी. Thank you, thank you.